अ, महाड शहर पोलीस स्टेशनला एक अ, सौ अ, जे गाव आहे अ, तिथे अ, आठ वर्षाची मुलगी आहे. अ, तिच्याविरुद्ध अ, अ, त्याला एक अननोन कारवाल्यांनी उडवलं होतं. अ, मग आम्ही ते सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे अ, त्याला अ, शोधलेलं आहे आणि अ, तिची अ, गाडी नंबर अ, शोधून तो आरोपीही शोधलेला आहे. तेव्हा पोलीस स्टेशन अ, इथे अ, गुन्हा नोंद केलेले आहे. अ, त्याच्यामध्ये बी एन एस एस कलम एकशे सहा एक, दोनशे एक्याऐंशी आणि एकशे पंचवीस एकशे पंचवीस ब सह मोटार वाहन कायदा अ, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे एकशे चौतीस आणि एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल आहे. अ, पुढील तपास करीत आहोत. अ, या- याच्यामध्ये अ, पोलीस स्टेशनच्या समोर अ, पन्नास साठ जे लोक आलेले होते, अ, त्यांची अ, मागणी होती की ते आरोपी अ, आमच्या ताब्यामध्ये द्या. असं आरोपी पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये अ, अ, ती, अ, प्रोसिजर चालू असताना ते आम- आम्हाला ताब्यात द्या म्हणून अ, सांगत होते आणि ते जबरदस्तीने अ, पोलीस स्टेशनमध्ये घुसत होते, म्हणून मला अ, थोडंसं रेटारेटी अ, हा प्रकार करावा लागला आणि अ, लोकांना पांगवलेलं.